तुमचं स्वागत आहे. <clears throat> आणि आता वाजल्या 8:20 बघा. आणि माझी देवबत्ती चालू आहे गाईज. आता शंकराची पिंडी पिंडी धावून झालेली आहे. आता यो लावायचा, तुम्हाला दाखवा देवबत्ती झाल्या. चला गाईज, आता बेलपत्र वाहून घेऊ. बेलपत्र बेलपत्र वाहून घेऊ, फुलं वाहून घेऊ. चला आता बेलपत्र वाहून घेतलेला गाईज. गाईज बेलपत्र बघ कसं आहे. गाईज आपली देवबत्ती झालेली आहे बघा. देवबत्ती झालेली आहे आपली बघा, देवबत्ती केलेली आहे. गाईज आम्ही निघले मंदिरात. आता माझी तयारी झाली. चला आता आम्ही निघतो मंदिरात, तुम्हाला भेटता. चला.
दिवसाची रात्र आणि हाडाची काढ रक्ताचं पाणी केलं आणि त्यांचे संस्कार या शिवाकडून आलेला संतांच्या पर्यंत आलेला निरोप पुन्हा शिवापर्यंत पोहोचण्याचा तो निरोप माझ्या भाग्यात आलेले श्री संत राष्ट्रसंत सच्चिदानंद स्वरूप श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, रोहिदास बाबा, नाना बाबा आणि हे आमचे सर्व बाबाच बाबा बरं का. आणि या सगळ्या आमच्या माऊली यांच्यापर्यंत अनुभवजन्य हा निरोप आलेला आहे. आणि तोच निरोप, अनुभवजन्य निरोप मी सुद्धा तुमच्यापर्यंत देवापर्यंत जाण्याचा, नवे नवे तर देवरूप होण्याचा जसाच्या तसा निरोप तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. त्या निरोपाला तुम्ही आदर करायचा किंवा
अरे भाभी, मैं बोल रहा हूँ, आप आगे चलो.
काय घेते या? काय घेते रा? का? चिमणी? काय घेता? याला खेळणं घ्यायचं आहे बघा. वा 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 वा. लगेच तोडतं. घेतल्यावर.
कोणचा?
नाक बरंच मोठं आहे.
घेतला. कोणचा नाही बघ. लय मोठा.
बघू ना, बघू ना.
हा, इकडं का?
कुठे गेले?
जा परलाय बघ सगळा, जा जेवून पटकन.
हा, भरला का? आणि
अजून होता.
वीसला आहे ना?
हे पाच घ्यायचं बाकी आहे. तुला बाटल्या
नाही ग.
जास्त नका, जास्त नका.
ते जास्त नका टाकू, थोडं थोडं टाका. तू खाशी का?
एक्स्ट्रा दे जरा आता.
खाशी का? खाशी का? खाशी का?
कोणला पाहिजे?
हे तुला पाहिजे का?
मामीला पाहिजे का?
मम्मा मस्त आहे. गोड लागतं. मस्त.
विजय.
हा, नाही, शेती नाही.
शेती नाही होत बोलतं. इकडं वा. हा हा हा. बारा तिकडे वा.
130, 130. हा, 60, तेवढा डबल टाकायचा.
मारा रे तिकडं.
रास खपलं बागांच्या कोणीच नाही ना तिकडे धंदा. ना कोणी बाहेरच्यांना लावून देणार ना होते का आपलं आपण.
वा, मस्त उरत ना. ए, वरती वा, वरती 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 उर एकदा. हा, असा.
नाही, आता हा संपला तो.
हा, हे जातील वरती. हा, मस्त.
हळूहळू.
ये बघ. हे बघ.
गाई झाले आम्ही शेंगा पाराला इथे लय शेंगा तेव्हा अर्ध्या परल्या आणि अर्ध्या घराला. फुला पण राज शेंगा येतील ना बाबा अजून? आता येतील काय परत? कवऱ्या शेंगा आल्या तरी कवऱ्या परल्या. तर बाबा शेंगा परत. आ परली परली वाटत तिकडे गेली. तिकडे कुठे घुसली का? काही मी फुला पण करले भाजीला बघा मस्त. आणि इथं का कुठे आहे? नको बाबा बोलत तावऱ्या परले ते फुला पण मी परलेले आहेत बघा मस्त न्यायला. काही दावऱ्या शेंगा परलेल्या आहेत बघा, काही कवऱ्या शेंगा. आई शेंगा करत.
बाटली झाकण लावली 4 लाख सुद्धा.
गाई मंदिरात जाण्यासाठी गर्दी बघा किती.
पण त्या लोकांनी ना डिझीज कॉस्मेटिक त्यांनी लोकांनी ऍड करायला पाहिजे, माहिती आहे का?
अजून पब्लिक येते. आणि पब्लिक तवरीच जातं तवरीच येतं.
हे, नाही चांगलं ॲक्च्युली.
यांचा दोघांचा पण इथं कसं चाललंय.
ते कुठे जॉबला होते का?
हाय.
हॉस्पिटलमध्ये आहे का?
फुग इकडे बघ, इकडे वरती. हा.
300 रुपये का ते?
आता मार.
हॅलो.
बाबू इकडं. संपला वाटतं. हे बघ, यो कोण झाले? हे कोण आहेस रे तू? हाय. हे बघ, या लोक चालले.